तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर बांधकाम कामगारांना आता वर्षाला 12,000 रुपये इतकं पेन्शन हे दिल्या जाणार आहे. तर या पेन्शनसाठी कामगारांना एक निवृत्तीवेतन अर्ज, पेन्शन अर्ज करावा लागतो. तर या अर्जाची नमुना प्रत आपण पाहणार आहोत. या अर्जामध्ये कामगारांना कोणकोणती माहिती भरावी लागते याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर या अर्जासोबत तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. आणि यासोबतच तुम्हाला विविध प्रमाणपत्रे देखील भरून द्यावी लागतात. तर ती प्रमाणपत्रे कोणती आहेत व त्यामध्ये काय माहिती भरायची आहे या सर्व विषयांची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि संपूर्ण माहिती पूर्ण मिळण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो योजनेस मान्यता देणारा GR, या GRचा विषय आणि त्याचबरोबर या GRची दिनांक तुम्ही येथे पाहू शकता. तर या GRची दिनांक येथे झाली. तर आता आपण पाहणार आहोत की या निवृत्तीवेतन अर्ज जो आहे तो या योजनेचा त्याचं नमुना प्रपत्र आपण येथे पाहणार आहोत. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता प्रपत्र अ बांधकाम कामगार निवृत्तीवेतन अर्ज. या अर्जाचा हा नमुना प्रपत्र आहे की तुम्हाला हा अर्ज भरताना यामध्ये कोणती माहिती भरायची आहे त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला बांधकाम कामगाराचं नाव टाकावं लागणार आहे. त्यामध्ये बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक, आधार क्रमांक, जन्मदिनांक, वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक, त्यानंतर प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक, तुम्ही ज्या दिवशी पहिली नोंदणी केली त्या दिवशीचा दिनांक तुम्हाला टाकावा लागणार आहे. प्रथम नोंदणी झाल्याचे जिल्ह्याचे ठिकाण, त्याबरोबर नोंदणी कालावधीचा तपशील, अशा प्रकारची माहिती तुम्हाला या प्रपत्रामध्ये म्हणजेच या अर्जामध्ये भरावी लागणार आहे. हा नमुना प्रपत्र आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता एक चौकट तुम्हाला दाखवली जाईल की ज्यामध्ये तुम्हाला नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक टाकावा लागणार आहे अशा काही प्रकारे. त्यानंतर नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी तुम्हाला टाकावा लागणार आहे व जिल्हा तुमचा जो काही असेल तो तुम्हाला ही माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला बँक खात्याचं तपशील की ज्यामध्ये बँकचं नाव, खाते क्रमांक, IFSC code अशा प्रकारची माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. यानंतर तुम्हाला काही तुमच्याकडून काही अटी व शर्ती मंजूर करून घेण्यात येणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला अट ठेवण्यात आलेली आहे. कर्मचारी राज्य विमा कायदा 1948, Employees State Insurance Act 1948 अंतर्गत लाभ घेण्यात येतो का? जर तुम्ही या कायद्याअंतर्गत या विम्याचा लाभ घेत असाल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायद्यानुसार या अंतर्गत तुम्ही लाभ घेत आहात का? घेत असाल तर होय करा, नसाल तर नाही करा. अशा प्रकारची माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. उपरोक्त खाली सूचना त्यांनी दिलेली आहे. उपरोक्तप्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती सत्य असून ती जर खोटी आढळून आल्यास नियमानुसार तुमच्या विरोधात कारवाई करण्यात येईल, यास तुम्ही मान्य आहात का? तुम्ही जर मान्य असाल तर अशा प्रकारची इथे तुम्हाला तुमचं नाव टाकून किंवा सही तुम्हाला या प्रकारे करायची आहे. त्याबरोबर आता आपण प्रपत्र ब मध्ये वेतन शिफारस प्रमाणपत्र पाहणार आहोत की ज्यामध्ये तुम्हाला एक तुमची स्वतःची माहिती भरावी लागते की ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची माहिती असणार आहे. प्रमाणपत्रात प्रमाणित करण्यात येते की तुम्ही श्री असाल, श्रीमती असाल, तुमचं इथे नाव टाका. नोंदणी क्रमांक तुम्हाला पुढच्या रिकाम्या जागेत भरायचा आहे. त्याबरोबर महाराष्ट्र इतर इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत तुमचं वर्ष इथे टाका. नोंदणीत होतो त्यांनी वयाची 60 वर्ष दिनांक येथे टाका. रोजी पूर्ण केलेला आहे, ज्या रोजी पूर्ण केलेला आहे तो दिनांक तुम्हाला इथे टाकणं आहे. असून त्या कर्मचाऱ्यांची विमा कायदा येथे पुढील माहिती दिलेली आहे व खाली त्या निकषानुसार ते दरवर्षी रक्कम रुपये येथे तुम्हाला निवृत्तीवेतनास पात्र आहात हे तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा प्रकारची माहिती तुम्हाला या अर्जामध्ये या प्रमाणपत्रामध्ये भरायची आहे. त्यानंतर या दिलेल्या माहितीनुसार सही शिक्के तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र पाहूयात. तर या पत्रामध्ये तुम्हाला प्रमाणित करण्यात येते की श्रीमती तुमचं इथं नाव, नोंदणी क्रमांक, त्याबरोबर जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्र कोणत्या केंद्रांतर्गत, त्याचं नाव, त्याचा दिनांक, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचा दिनांक आणि प्रभारी कामगार उपायुक्त सहाय्यक कामगार आयुक्त यांची सही शिक्का येथे घ्यायचा आहे. आता हे प्रमाणपत्र झालं. त्याचबरोबर आता आपण प्रमाणपत्र ड निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र येथे पाहणार आहोत. यामध्ये पण तुम्हाला वरच्यासारखीच माहिती भरायची आहे, ज्यामध्ये सुरुवातीला तुमचं नाव, नोंदणी क्रमांक, कोणत्या अंतर्गत आहे, त्याचं वर्ष 60 वर्ष, त्यांनी वयाची 60 वर्ष या दिनांकापासून पूर्ण केली ती दिनांक इथे तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर निकषानुसार किती रक्कम दरवर्षी तुम्ही घेऊ शकता, निवृत्तीवेतनास तुम्ही पात्र आहात ती रक्कम, त्यानंतर तुमचा दिनांक येथे टाकायचा आहे. अशा प्रकारची माहिती भरून तुम्हाला महाराष्ट्र इतर व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई यांची लेखा अधिकारी यांची सही शिक्का घ्यायचा आहे. अशा प्रकारची माहिती तुम्हाला या नमुना प्रपत्रामध्ये भरायची आहे. तर आता आपण पाहूयात की तुम्हाला हा जो अर्ज भरावा लागतो याचा बांधकाम कामगार निवृत्तीवेतन अर्ज, तर या अर्जासोबत तुम्हाला कोणती कागदपत्रे जी आहेत ती तुम्हाला जोडावी लागतात त्याविषयीची माहिती. तर आता तुम्ही पाहू शकता तुम्हाला येथे निवृत्तीवेतन अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडायची आहेत, ज्यामध्ये पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड सांक्षिकित छायाप्रत म्हणजे झेरॉक्स, जन्मतारखेचा पुरावा, जन्मदाखला, शाळा सोडल्याचे दाखला, सांक्षिकित छायापत्र म्हणजे झेरॉक्स, बँक खाते पासबुक साक्षांकित छायाची प्रत म्हणजे झेरॉक्स, अशा प्रकारची कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहेत. त्याबरोबर या अर्जाबरोबर. तर ही होती माहिती याविषयीची सविस्तर. तर.